प्रचार केल्या त्यांना निवडून आणल्या निवडून आणल्या बा आम्हाला गावात लोक म्हणाले कार्य करते मतदान टाकायला पुढारी असेच का तुम्ही असे आम्हाला लोक उत्तर देत आहेत शहरामध्ये आपलं स्वागत आहे सरेगाव ते हिस्सा पाथळ रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात आवाज बुलंद प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे बेमुदत अन्न त्याग उपोषण सुरू मुदखेड तालुक्यातील सरेगाव ते हिस्सा पातळ या प्रमुख मार्गाची दयनीय अवस्था आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांना होणारा त्रास याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आक्रमक झाली आहे संघटनेचे तालुका अध्यक्ष माधव पानसाळ सरेगावकर आणि सामाजिक कार्यकर्ते भास्कर कळणे पाटील सरेगावकर यांनी सहा ऑक्टोबर पासून बेमुदत अन्न त्याग उपोषणाला सुरुवात केली आहे यांच्या प्रमुख मागण्या सरेगाव ते हिस्सा रस्त्यावर तातडीने खड्डे बुजवून तात्पुरती दुरुस्ती करावी त्यानंतर नवीन डांबरीकरण करून रस्ता कायमस्वरूपी सुस्थितीत करावा जर येत्या आठ दिवसात रस्त्याचे दुरुस्तीचे काम हाती घेतले नाही तर सदरील रस्त्यावरच बेमुदत आमरण उपोषण छेडण्यात येईल असा ठाम इशारा संघटनेने दिला आहे या रस्त्यामुळे शाळकरी मुले, मुले रुग्ण ज्येष्ठ नागरिक यांना प्रचंड हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहेत पावसाळ्यात रस्ता अधिकच खराब होऊन अपघातांचा धोका वाढतो त्यामुळे प्रशासनाने या उपोषणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे मुदखडून अब्दुल यांची विशेष रिपोर्ट सरेगाव ते रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे त्यामुळे वारंवार प्रशासनाला कळवून सुद्धा या, याची दखल न घेतल्यामुळे ना विलाजस्तव आम्हाला या ठिकाणी अन्न त्याग उपोषणाला बसावं लागला आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे तरी आजपर्यंतही कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही आणि यामध्ये असं झालेलं आहे की आता जिल्हा परिषदचे कर्मचारी येऊन माननीय घोडके साहेब येऊन गेलेले आहेत इंजिनियर त्यांना आम्ही विचारलं साहेब काय या रस्त्याचं काय आहे काय नाही तर त्यांनी असं सांगितलं की हा तुमचा रस्ताच जिल्हा परिषदचा नोंद नाही आणि सार्वजनिक पीडब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते हा रोड आमच्याकडे नाही जिल्हा परिषदकडे आहे आणि जिल्हा परिषद म्हणते की हा रोड आमच्याकडे नाही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याच्यामध्ये घोडं आडलंय कुठं ही आम्हाला समजना झालं मेन तर मग आम्ही करायचं काय नेमकं यावर तुमच्या प्रसार माध्यमातून तुम्ही हे सर्व आमच्या सर्व सामान्याचा प्रश्न माझा एकट्याचा नसून पूर्ण सरेगाव वाशियांचा प्रश्न आहे खरं सांगायचं तर आमची एवढे दोन तीन वर्षापूर्वी एवढे आतुनात हाल होत आहेत की गावाच्या बाहेर जाण्याचा मुख्य रस्ता नांदेड जाणारा एकच आहे यामध्ये दूध व्यवसाय शेतकरी असतील फुलाच शेतकर, शेतकरी विक्रेते शेतकरी असतील किंवा माझ्यासारखे दिव्यांग असतील गोरगरीब जे शेतमजुरी किंवा मोलमजुरी करणारे बांधव असतील पण आम्हाला उदरनिर्वाह करण्यासाठी नांदेडला गेल्याशिवाय पर्याय नाही मी एक मी प्रशासनाला विनंती करतो की हा आमचा लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो या रस्त्यावर बरेच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये गाड्या पडून बरेच जण जखमी झालेले आहेत गरोदर मातांना वयोवर्ध बांधवांना बरेचसा या ठिकाणी मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे यापूर्वी पीडब्ल्यूडी कुठून तर कोणी आलेलं नाही आताच माननीय घोडके साहेब आले ते घोडके साहेबांनी सांगितलं तेच तर मी तुम्हाला सांगितलं की आ, की रस्ता आम चा बागा हा रस्ता आमच्या जिल्हा परिषद विभागाकडे नाही हा लिहून हा लिहून घेतलेला आहे ना माझ्याकडे मी त्यांचं लिहून घेतलेलं आहे त्यांचं नाव स्वाक्षरी मी घोडके साहेबांकडून लिहून घेईल तुम्ही मला लिहून द्या जिल्हा परिषद म्हणत की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्ता आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणत की जिल्हा परिषदकडे आहे का मग आता हे रस्ता आहेच कुठं मग बरं तसं म्हणावं नाही या दोघाचा रस्ता नाही ना रस्ताच नाही व्हायला पाहिजे मग या रस्त्यावर हे खडीकरण डांबरीकरण हे केलं कोण कोण निधी दिला निधी कुठून आला आणि कोणता गुत्तेदार होता याचा सविस्तर खुलासा घोडके साहेबांनी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने आम्हाला द्यावा आम या भागातील आमच्या आमदारा खासदाराकडून जनतेला काय अपेक्षा राहणार आहेत सर पहिल्यांदा तर मी आपल्याला या तुमच्या प्रसार प्रसारमाध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या भागातील कष्टकरी कबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी शेतमजूर सर्व जे बांधव आहेत यांनी आजच नाही तर शंकररावजी चव्हाण साहेबाच्या तेव्हापासून आजपर्यंत आम्ही चव्हाण कुटुंबाच्या पाठीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत कारण का तर शंकरराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे अशोकराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे अमिता भावी यांना मतदान केलेलं आहे आणि आता त्यांच्या कन्या आमदार शिर्जयाताई चव्हाण यांना पण आम्ही मतदान केलेलं आहे के आमच्या अपेक्षाच काय राहणार की आमच्या गावचा प्रश्न एक एकाच गावचा नाही सरेगाव धनज निवगा खांबावा मुदखेड जाणाऱ्या जवळ जाणाऱ्या पात्र जाणाऱ्या या सर्व सामान्य नागरिकांसाठी हा प्रश्न आहे तर मला एकच म्हणायचं चव्हाण साहेबांना चव्हाण साहेबांच्या कारखान्याला येण्या जाण्यासाठी वाहतूक करण्यासाठी रस्ता लागतो मग आमच्या सरेगावला येण्या जाण्यासाठी नागरिकांना का रस्ता लागत नाही एवढंच माझा आमदारांना प्रश्न आहे आम्ही साहेबाकडे गेल्याच्या वेळेस साहेब मल्लेबा करू मल्ले न रस्ता दोन तीन दिवस गेले होते सगळे दुधवाले गाववाले गेल्याच्या नंतर मग काही लोक म्हणले आमच्या इकडे दोन्ही तिन्ही गावचा ठराव देऊ ठराव सुद्धा दिलेला आहे सरे आमच्या गाव सरपंचा धनच्या खांबाळा निव दोन्ही तिन्ही गावचे लोक जाऊन भेटलेले आहेत तरी पण रस्ता काय झाला नाही आमचा काय असा जाणीवपूर्वक त्याला विरोध नाही म्हणजे आज्यापासून त्यांच्या मागच हा आम्ही आज्या पण होते वडील पण होते मी पण हाव आम्हाला त्याचा विरोध नाही फक्त आम्हाला आमच्या गावातून जाण्या येण्याकरता दोन्ही तिन्ही गावला रस्ता हवा आमच्या गावातल्या बाई किला कुठं डिलिव्हरीला न्यायचं असलं कुठं इमर्जन्सी काय झालं तर आम्ही कोण्या थरार जाऊ काल आमच्या गावामध्ये बारा वर्षाचा मुलगा वारला आम्हाला बारडून आणायला जावं लागलं दवाखाना सुद्धा घडना दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ढोर न्यायचं त्या पिकअप मध्ये माणसाला न्यावं लागतं एवढी माणसाची बिकट अवस्था झाली आहे साहेबाला निवडून साहेबाच्या मुलीला निवडून आणा यासाठी आम्ही प्रचार केल्या त्यांना निवडून आणल्या निवडून आले बा आम्हाला गावात लोक म्हणालेत ना तुम्ही कार्य करते वा तुम्ही आम्हाला तो मतदान टाकाय लावले आता काय झालं गावचे पुढारी असेच का तुम्ही असे आम्हाला लोक उत्तर देत आहेत आपलं नाव काय गजानंद किशोरा तिडके दिग्रसकर हे रस्ता लय बेकार आहे सर गाडी सुद्धा जात नाही रस्त्यानं गाडी फसली होती आता माणसाने लोटून काढली बघा बरं आता कुठं चालली आपण सरे गावला सरे गावला कुठून आले पिंपळगाव फाट्यावर

बर असा वाट कस आहे चांगली आहे काय करायचं आहे त्याला किती वेळेस चांगला अशोकराव साहेबांना सुद्धा सूचना केली तिथून पाणी पाणी आहे एक पाईप टाकला एवढा एवढा दहा वर्ष झालं रस्ता का वर्ष झाले की त्या रस्त्याचं कंडिशन आहे अशोकराव चव्हाण साहेब सांगते की मी विकास भरपूर करत आहे कुठं करा तुम्ही बघायला चांगल्या ना काय होती माझ्या येऊन बघली अशी प्रत्यक्ष काय करणार सांगाय काय कोणी सांगते बसून ते प्रत्येक भाषेमध्ये शब्द सांगते की मी जे शब्द देतो ते करतो हो ना सर सांगतात समते जागेवर बसून सांगतात मग आता येऊन बघितली अशी कळणार थोडंसं आहे मग ते चालेल काय नेहमी असं नाही आता आपण कुठं चललं आम्ही चालले असं सर रे गाऊला बरं तुम्ही नेहमीच येता येत जात राहता का हो नेहमी सर रे काऊला पाहुणे या धनजला आता अशी एक कंडिशन हेच आहे बरं आपला नाव काय हो आपण कुठले आहे बर हा रस्त्याचा आपण वापर किती दिवसापासून करता सात वर्षापासून बरं आपला रस्ता असच आहे की काय मागील काय केला होता नाही कधीच काही नाही असच आहे सात वर्षापासून हेच कंडिशन आहे ते आपण जे आता विधानसभा विधानसभामध्ये ते आमदारला निवडून दिले ते आता पण येऊन बघले काय ह्याच रस्त्यानंतर पण येतात त्यांना काही वाटत नाही या रस्त्याला यायचं बरं बरं यायचं इलेक्शनच्या टाइमला यायचं जायचं करतो म्हणून आश्वासन द्यायचं तसंच